सर्व घटक पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, माझ्या वाघोली परिसरातील आणि पंचक्रोशीतील जमलेले सगळे माझे बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो मित्रांनो मला जरा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण आता मी बीड जिल्ह्यामध्ये होतो. पंकजाताई मुंडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं माझी तिथं सभा होती आणि त्यामुळं थोडासा वेळ लागला. मित्रांनो, आपण फार पहिल्यापासून एकमेकाला ओळखतो. एक्क्याण्णव साली मी ह्या भागाचा खासदार झालो होतो, तीन महिन्याचा झालो होतो, परंतु नंतर काही राजकीय स्थित्यंतर घडली आणि मला राजीनामा द्यावा लागला. परंतु त्यावेळेसपासून तसा बघितलं तर ह्या भागातल्या कार्यकर्त्यांचा माझा आणि जनतेचा संबंध यायला लागला. त्यावेळेसची परिस्थिती, आताची परिस्थिती, जमीन आसमानाचा फरक पडलाय. वाहतूक प्रचंड वाढलेली आहे. वाहतुकीच्या कोंडीमुळे लोकांना अक्षरशः इथं प्रवास करणं मुश्किल झालेलं आहे. मी सगळ्या महाराष्ट्रात सांगतो, ही निवडणूक भावकीची गावकीची निवडणूक नाहीये, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. पुढच्या पिढीचं काय आपण करणार आहोत ह्याबद्दलची दिशा देणारी निवडणूक आहे. एक विजन डोळ्यासमोर ठेवून नरेंद्र मोदी साहेबांनी दहा वर्ष काम केलं, त्याचा उल्लेख गडकरी साहेबांनी आत्ताच आपल्या भाषणामध्ये केला. ह्या दहा वर्षामध्ये गडकरी साहेबांनी देखील तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये मागं साठ वर्षामध्ये एवढी कामं झाली नव्हती, एवढी कामं रस्त्यांची मोठ्या प्रमाणावर केलेलं आपण पाहतोय. मग आपला पालखी मार्ग देहू टू पंढरपूर असेल, आळंदी टू पंढरपूर असेल, तिकडे समृद्धी महामार्ग आपण राज्य सरकारने केलेला असेल, वेगवेगळ्या प्रकारचे हायवे केलेले असतील, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन रोड केलेले असतील. मित्रांनो, मी पण तुमचा पालकमंत्री या नात्याने ज्यावेळेस माहिती घेत असतो त्यावेळेस आपल्याला ही वाहतुकीची कोंडी सोडून एक मार्ग काढायचा असेल तर रिंग रोडला चालना दिली पाहिजे. मी अनेक वर्ष प्रयत्न केला, परंतु त्याला काही ना काही यश येत नव्हतं, अडचणी येत होत्या. आता मात्र त्या सगळ्या जागा आपण ताब्यामध्ये घेतल्यात. रस्ते विकास महामंडळाने आता वीस हजार कोटी रुपयाचं रिंग रोडचं टेंडर काढलेलं आहे, जागेची किंमत सोडून, आणि त्याच्यामध्ये आपण मोठाच्या मोठा रिंग रोड पुणे आणि पिंपरी चिंचवडला दोन्ही शहरांना गोलक गोलाकार त्या ठिकाणी वळणारा अशा प्रकारचा घेतो, एकशे सत्तर किलोमीटर लांबीचा. त्याच्यामुळं आतमध्ये कारण नसताना काही वाहनं ज्यावेळेस माझ्या नगर रोडवरून येतात, काहींना जायचं असतं नाशिक रोडला, काहींना जायचं असतं इकडं सोलापूर रोडला, काहींना जायचं असतं तिकडं सातारा रोडला, पण ते पण आतमध्ये शिरतात आणि मग गा शहरातनं गर्दी करतात. त्याकरता इथून पुढं Nagar road, Nashik road, Mumbai road, तिकडं कोकणाचा रोड, तिकडं सातारा रोड, इकडं सोलापूर रोड, तिकडं नीरा रोड, ह्या सगळ्या भागामध्ये वाहनं येत असताना ते शहरामध्ये येणार नाही. माझा प्रयत्न आहे, दहा टेंडर आम्ही वेगवेगळी काढलेली आहेत, जेणेकरून फास्ट काम व्हावं अशा प्रकारची माझी भूमिका आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस हे सगळेजण त्याच्या बाबतीमध्ये मला साथ देत आहेत आणि त्या प्रकारे बरेच वर्षाचं अधुरं राहिलेलं स्वप्न आपण त्या ठिकाणी पूर्ण करतोय. एवढ्यावर आम्ही थांबणार नाही. महायुतीनं पुढं जाऊन पी एम आर डी एचा पण एक रिंग रिंग रोड दोन्ही शहराला मिळून आपण करतोय. जमिनीचा योग्य मोबदला देतो, काळजी करू नका. चारपट पैसे कमीत कमी रेडी रेकनरच्या तिथल्या शेतकऱ्याला किंवा तिथल्या घरमालकाला की घराचे आणि त्याचे सगळ्याचे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यावर कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही, परंतु त्यांची पर्यायी व्यवस्था त्यांनी त्या पैशातनं करून घ्यावी. आणि हा रोड झाला की एकदा दोन रोड झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये आपल्याला ट्रॅफिकचा एक दिलासा मिळेल, वाहतुकीची कोंडी सुटायला मदत होईल. एवढ्यावर आपण नाही थांबणार. मधी नरेंद्रभाई मोदींनी सोळा हजार कोटी रुपयाचे आपल्या इथं मेट्रोचं काम केलं, पण ते झालं वनाज ते रामवाडी आणि दुसरं झालं निगडी टू आपल्या कात्रज. आत्ता स्वारगेटपर्यंतच आहे, परंतु कात्रजपर्यंत आपण जाणार आहे. मला तिथपर्यंत नाही, मी परवा रेसकोर्सला जी सभा होती त्याच्यात मोदी साहेबांना म्हणालो की मोदी साहेब, आमच्या ह्या चारही लोकसभा मतदारसंघाशी संबंधित ही मेट्रो आहे. मग ती बारामती लोकसभा, शिरूर लोकसभा, माझं पुणे लोकसभा किंवा आमची मावळ लोकसभा, चौघांचा भाग या मेट्रोच्या मध्ये येतो. आम्हाला अजून मेट्रो तिकडं चाकणला न्यावी लागेल, इकडं पार मला वाघोलीच्या पुढपर्यंत आणावी लागेल, तिकडं मला उरई कांचनपर्यंत न्यावी लागेल, तिकडं सासवडपर्यंत न्यावी लागेल, पलीकडच्या बाजूला आमच्या देहूपर्यंत न्यावी लागेल, तिकडं चांदणी चौकापर्यंत आहे परंतु तिथं भागत नाही, त्याच्याही पलीकड भुगावपर्यंत आपल्याला न्यावी लागेल. तशा आणि इकडं आंबेगाव जे खडकवासल्याच्या नंतरचं गाव आहे परंतु शहरामध्ये आलेलं आहे, अशा प्रकारची मेट्रो केल्याशिवाय गत्यंतर नाही. मित्रांनो, केंद्राच्या विचाराचा खासदार निवडून दिला तरच आपल्याला हक्काने पैसा आणता येईल आणि त्या पद्धतीनं वीस टक्के केंद्राचा, वीस टक्के राज्याचा, दहा टक्के आपल्या महानगरपालिका किंवा पी एम आर डीचा आणि पन्नास टक्के त्याच्यामध्ये वित्तीय संस्थेचा, अशा पद्धतीनं ते काम आपल्याला करायचं आहे. त्याच्यामध्ये जरा कामाला वेळ लागतो, परंतु माझी तुम्हाला विनंती आहे की याच्यामध्ये चांगल्यातले चांगले कॉन्ट्रॅक्टर, जसं आता शिवाजीनगर ते हिंजवडीचं टाटाला आम्ही काम दिलेलं आहे आणि टाटाच्या सारखं मागं लागलोय की झटपट काम उरक, झटपट काम उरक. माझ्या माहितीप्रमाणे मी गडकरी साहेबांच्या संपूर्ण भाषणाला नव्हतो, परंतु गडकरी साहेबांनी मला सांगितलं, अजित इथनं आपल्याला डबल फ्लायओव्हर करावं लागेल आणि मग त्याच्यावर मेट्रो करावं लागेल. त्याच्यामध्ये एल अँड टीला त्यांनी सर्वे करायला सांगितलेलं होतं. त्यांच्या मनामध्ये देखील इथली ट्रॅफिकची कोंडी माझ्या नगर रोडची आणि सोलापूर रोडची सोडवण्याच्या करता निश्चितपणे काही व्हिजन त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, काही त्यांच्याकडे कार्यक्रम आहे. मित्रांनो, जसं गडकरी साहेब मगाशी म्हणाले, काँग्रेसवाल्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीची कामं होत नव्हती. मी देखील त्याच सरकारमध्ये होतो, मी देखील त्यावेळेस खासदार काँग्रेसमधनंच पंजावर झालो होतो, ही गोष्ट मी नाकारत नाही. परंतु आज नरेंद्र मोदी विकास पुरुष म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, झटपट निर्णय त्या ठिकाणी देतात, धडाडीनं काम करणारं एक नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आणि त्याच्यामुळेच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक सहकारी मित्रांनी, मी असेल, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील अशा अनेक लोकांनी, मग सुनील टिंगरे असेल, माझा अण्णा बनसोडे असेल किंवा चेतन तुपे असेल, इकडं आमचा अतुल बेनके असेल, दिलीप मोहिते असेल, सुनील शेळके असेल, दत्ता भरणे असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून यामध्ये आपल्या भागातली कामं होण्याकरता, तुमच्या माझ्या पुणे पिंपरी चिंचवडचे प्रश्न सोडवण्याच्या करता आणि आपल्या राज्याच्या बरोबर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता, आपल्या इथं पिण्याच्या पाण्याचे काही प्रश्न आहेत. लोकसंख्या इतकी झपाट्याने वाढते की सगळे कार्यकर्ते महायुतीचे मला भेटतात आणि सांगतात, दादा इथं पाण्याचा प्रश्न पुन्हा गंभीर बनलेला आहे. आपण भामा आसखेडचं पाणी आणलं, आपण इकडं वरसगाव पानशेत खडकवासला टेमघरचं पाणी आणलं, तिकडं पिंपरी चिंचवडला पिं पवनेचं पाणी आणलं, परंतु तेही पाणी वाघोलीकरांनो आपल्याला कमी पडायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही आता मुळशी धरणातनं वीज तयार करायच्या ऐवजी त्यांना पर्यायी दुसरी वीज उपलब्ध करून द्यायची टाटाला, आणि ते पाणी आपण शहराला आणि आजूबाजूच्या गावांना पिण्याच्या करता घ्यायचं, जेणेकरून वरसगाव पानशेत आणि खडकवासला ह्याचं पाणी तिकडं खाली माझा इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, पुरंदर तालुका आणि हवेली तालुका ह्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पण पाणी मिळेल आणि त्यांची पण शेतीवाडी, त्यांची पण फळबाग, त्यांची पण फुलबाग ही चांगल्या प्रकारे होईल. या पद्धतीचं धोरण मित्रांनो आम्ही स्वीकारलेलं आहे. त्याकरता उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तेरा तारखेला आपल्या भागातनं शिवाजीराव आढळराव पाटील यांचं घ-, घड्याळाचं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबण्याचं काम करायचं, कारण त्यांना मागं तीनदा खासदारकीचा अनुभव आहे.
शिवाजीरावांनी त्या काळामध्ये चांगलं काम केलं. मीच मागच्या वेळेस शिवाजीरावांचा पराभव करण्याच्या करता डॉक्टर अमोल कोल्हेला पक्षात घेतलं, मी त्यांना तिकीट दिलं. मला वाटलं की एक तरुण मुलगा आहे, तरुण कार्यकर्ता आहे, तरुण अभिनेता आहे, काहीतरी आपल्याकरता चांगलं करेल. परंतु निवडून आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, दादा मी सेलिब्रिटी आहे, मी काम करायला मोकळा नाही, मी अभिनेता आहे, मी कलाकार आहे, मी नट आहे, मी मालिकेमध्ये काम करतो, मी चित्रपटात काम करतो आणि मला हे शक्य नाही. मित्रांनो, त्याच्यामुळं ते राजीनामा द्यायला निघाले होते. मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे अनेक वर्ष जरी पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष असले तरी बाकीची संघटनेतली बरीचशी कामं, मग जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेची तिकीटं असतील, वेगवेगळी पदं देण्याचं काम असेल, आमच्या मार्केट कमिटीचे काही निवडणुका असतील, कारखान्याच्या काही निवडणुका असतील, ह्या सगळ्यामध्ये माझा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग असायचा आणि त्याच्यातनं अनेक कार्यकर्त्यांना आपण उभं करण्याचं काम केलं. एकच भावना होती की सगळ्यांनी मिळून तुमच्या माझ्या भागाचा विकास करावा. आता बोलत असताना गडकरी साहेबांनी सांगितलं, जातीपातीचा विचार करू नका. मित्रांनो, मी पण आपल्याला विनंती करीन की जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा विचार करून आपल्याला चालणार नाही. आपल्याला काल राज ठाकरे देखील पुण्यामध्ये होते, माझ्या इतर ठिकाणी सभा होत्या, परंतु आज मी पेपरमध्ये वाचलं, त्यांनी पण सांगितलं त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, त्यांचा झेंडा वेगळा आहे, माझा पक्ष, माझा झेंडा, माझा चिन्ह वेगळं आहे. परंतु त्यांनी कबूल केलं की मी अनेक नेते बघितले, परंतु अजित पवारनी राजकारणात आल्यानंतर जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन त्यांनी काम केलं. आज विरोधक देखील माझ्याबद्दल हे मान्य करतात, मलाही ते मनापासून ती भूमिका माझी आहे. मी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारेनं पुढं त्या ठिकाणी जातो. मित्रांनो, पुणे वाघोली मेट्रो त्याच्यामध्ये आपण ती मंजूर केली, परंतु एक विनंती आहे की मेट्रो पुढं छत्रपती संभाजी महाराज समाधीस्थळ तुळापूर आणि वडू इथपर्यंत गेली पाहिजे. शंभर टक्के ती तिथपर्यंत पण जाईल, तुम्ही काही काळजी करू नका. फक्त त्याच्याकरता तुम्ही तेरा तारखेला खोट्या नाट्या प्रचाराला बळी न पडता घड्याळाच्या शेजारचं बटन दाबा. केंद्रातनं निधी शिवाजीराव आढळराव पाटील आणतील, त्यांना मदत एकनाथराव, मी आणि देवेंद्रजी करू. त्यांच्या जोडीला मुरलीधर मोहोळ आहेत, सुनेत्रा पवार आहेत, तिकडे श्रीरंगप्पा बारणे आहेत, आम्ही तिथं मोदी साहेबांना सांगू की मोदी साहेब, आज जिल्ह्याने चारही खासदार निवडून दिलेले आहेत, आम्हाला आता निधी पाहिजे, आम्हाला आता तिथं केंद्रातनं मेट्रो करण्याच्या करता निधी पाहिजे, रस्ते बांधण्याच्या करता निधी पाहिजे, माझ्या इथं चोवीस तास साती दिवस पाणी मिळावं याकरता पाण्याच्या मोठ्या योजना आणि उंच पाण्याच्या टाक्या आम्हाला बांधायच्यात, आम्हाला मुळशीचं पाणी आणायचंय, त्याकरता आम्ही निधी पाहिजे. मित्रांनो, अलीकडच्या काळात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की एक जानेवारीला आपला रणस्तंभ जो आहे, कोण त्याला विजयस्तंभ म्हणतं, कोण त्याला रणस्तंभ म्हणतं, वेगवेगळ्या नावाने तो ओळखला जातो. तो कार्यक्रम यासाठी पुढं पेरणे फाटापर्यंत आपण कोरेगाव भीमा पाच किलोमीटर आहे, तिथपर्यंत देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे मेट्रो असेल किंवा इतर वाहनं न्यावी लागतील. तिथं पण मागे मी कलेक्टरला सांगितलेलं होतं की तिथंही जागा ॲक्वायर करा. पहाटे पहाटे लोकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते आणि नंतर जर तिथं इमारती झाल्या, तिथली जागा जर व्यापली गेली तर आम आम्हा सगळ्यांची गैरसोय होईल आणि त्याच्यामुळं त्याही कामामध्ये आपण लक्ष देतोय. मित्रांनो, अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांचं तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे खर्च करून आपण वडू आणि तुळापूरला छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य अशा प्रकारचं स्मारक करतोय की प्रत्येकाला ते स्मारक बघितल्यानंतर अभिमान वाटावा. शौर्य असणारा राजा कसा असावा तर तो छत्रपती संभाजी राजांच्या सारखा असावा. एकही लढाई न हरलेला अशा प्रकारचा तो राजा होता. मागं भूमिपूजनाच्या निमित्तानं आलो तर त्याच्यात निवडणुकीमुळे एकही निवडणूक असं म्हणलं तर तेवढंच दाखवत बसतात, दादा चुकला एकही निवडणूक. अरे जो काम करतो तोच चुकतो साल्यांनो, जो कामच करत नाही तो बिनचूकच असतो. कामच करत नाही कसा चुकत? याचा काहीतरी डोकं चालवा ना. जे माझी त्याच्यामध्ये चेष्टा टिंगल टवाळी करतात त्यांच्याकरता खास मला हे सांगायचंय. मित्रांनो, मगाशी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. मी सरकारमध्ये गेल्यानंतर एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही मौलाना आझाद महामंडळाला भाग भांडवलाच्या करता एक हजार कोटी रुपयाचं भागभांडवल केलं. हजार कोटी रुपये का तर त्याही त्यांच्या समाजाच्या मुलांना मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहता यावं त्याकरता हा कार्यक्रम आपण दिला. अल्पसंख्याक विभागाला निधी दिला, त्यांचा शादीखाना असेल, त्यांचा उर्दू शाळा बांधायचा कार्यक्रम असेल, तिथं तिथं स्मश दफनभूमीला वॉल कंपाऊंड करण्याचं काम असेल, ही समाजाची गरज आहे. स्मशानभूमी पण चांगल्या पाहिजेत, दफनभूमी पण चांगल्या पाहिजेत. वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अंत्यसंस्कार केले जातात आणि वर्षानुवर्ष चालत आले. त्याच्यामध्ये कुठं आपल्याला अडथळा आणायचा नाही, कारण आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी पुढे चाललोय. त्याकरता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना तुम्हाला विनंती करायची की तुम्ही सगळ्यांनी ह्या घड्याळाच्या चित्राचा महायुतीचे उमेदवार म्हणून आपल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना त्या ठिकाणी निवडून द्या. मित्रांनो, जो माणूस राजीनामा द्यायला निघालेला होता, जो माणूस कलाकार आहे, जो माणूस तुम्हाला पाच वर्षात जास्त काळ भेटला नाही, मात्र पराभूत होऊन देखील शिवाजीराव आढळराव पाटलांनी संपर्क ठेवला. गावातले काही प्रश्न असतील, गाव पातळीवरची ही निवडणूक नाहीये, ग्रामपंचायत किंवा काही निवडणुकीमध्ये एकमेकाच्या विरोधामध्ये तुम्ही लढला असाल, मी तुम्हाला शंभर टक्के मदत करील. माझी फक्त विनंती एवढी आहे, संबंधित कार्यकर्त्यांनी आचारसंहिता संपल्यानंतर दर आठवड्याला मी सर्किट हाऊस किंवा कौन्सिल हॉलला असतो किंवा मुंबईला आठवड्यातले चार दिवस असतो, तिथं मला येऊन भेटा. मी त्याबद्दलच्या सूचना संबंधितांनी त्या ठिकाणी देईल. आपल्याकडे आता P M R D A पण केलेलं आहे. माझ्या वाघोलीमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन डी पी रस्ते ह्याच्याहीबद्दल काही समस्या झालेल्या आहेत, त्या समस्या दूर करायच्या असतील तर आपल्याला ताबडतोब ह्या रस्त्याची कामं सुरू करावी लागतील. त्याहीमध्ये मी लक्ष त्या ठिकाणी घालील. आणि वाघोली येथे विविध विकास कामांच्या करता आपल्या पुणे महानगरपालिकेमधनं तरतूद करून पाहिजे. त्याच्यात संदर्भामध्ये देखील आचारसंहिता संपल्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी आणि तुमच्यातले काही प्रमुख महायुतीचे सहकारी असं आपण एकत्र बसू आणि त्याच्यातनं कुठल्या कुठल्या कामाला प्राधान्य देण्याची गरज आहे, कुठली कुठली कामं तातडीनं करण्याची गरज आहे, या पद्धतीनं आपण एकमेकाला सहकार्य करून पुढे जाऊ. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास मी आपल्या सर्व सहकारी मित्रांना या निमित्तानं देतो. मित्रांनो, भविष्याचा विचार करून आम्ही पुणे पिंपरी चिंचवड शहराला रिंग रोडचा प्रकल्प जो हाती घेतलेला आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या कामाला वीस हजार कोटी रुपये रस्त्याच्या कामाला लागतायत, परंतु भूसंपादन देखील आम्ही केलं आणि त्याला राज्य सरकारने दहा हजार पाचशे एकोणीस कोटी रुपयाचा ते रस्ते भूसंपादनाकरता निधी दिलेला आहे. आणि हाच प्रयत्न आहे की गतीनं ते काम चाललं पाहिजे. शहरात होल्डिंगची समस्या आहे. पुणे नगर रोडवर होल्डिंग पडल्याने वाहतुकीचा खोळंबा झाल्याच्या घटना घडल्यात.
येणाऱ्या काळात शहरातील आणि रस्त्याकडच्या होल्डिंगबाबत कडक अंमलबजावणी करून नागरिकांना अशा समस्यांना पुढं तोंड द्यावं लागणार नाही याबद्दलची पण काळजी आमचं महायुती म्हणून आम्ही घेऊ. कारण सध्या वादळी पाऊस पडतोय, वा-, वारं येत आहे आणि पाऊस पडतोय, अचानक काल पुण्यामध्ये पडलाय, त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, कधी कधी पत्रे उडून जात आहेत आणि काही काही निष्पाप लोकांना त्याच्याबद्दलचा त्रास सहन करावा लागतो. त्याच्यावर त्या होल्डिंगच्या संदर्भामध्ये देखील आपण अशा पद्धतीनं मार्ग काढू. माझ्या वाघोलीत अनेक गृहनिर्माण प्रकल्पाचं सांडपाणी म्हणजे त्याला व्यवस्थापन जबाबदार बांधकाम व्यावसायिकांना एका विशिष्ट कालावधीमध्ये पूर्ण करणं अपेक्षित होतं, परंतु सांडपाणी प्रभावीपणे व्यवस्थापन करण्याचं काही बांधकाम व्यावसायिकांना अपयश आलं, त्याचा बोजा आता सोसायटीच्या रहिवाशांवर पडलेला आहे, ज्यामुळे समस्या वाढलेल्या आहेत. हे सांडपाणी व्यवस्थापन समस्या आपण निकाली काढतोय, कारण त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, P M R D A, राज्य सरकार, पुणे महानगरपालिका असं सगळ्यांना एकत्र करून कुणाचं काम आहे, कुणी टाळलंय आणि बिल्डर ह्या सगळ्यांना त्याच्यामध्ये एकत्र घेणार आणि ज्याची जबाबदारी होती त्याच्याकडनं एस टी पी त्याला म्हणतात, ते एस टी पीचे प्लांट आपण त्या ठिकाणी उभे करू आणि कचऱ्याची आणि एस टी पीच्या संदर्भात हे खराब जे पाणी आहे त्याही संदर्भामध्ये आपण मार्ग काढण्याचं काम करू. आपण काळजी करू नका. माझी एवढीच विनंती आहे की यावेळेस मात्र मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे विरोधी पक्षाचे खासदार असल्यामुळं ते तिकडंही जास्त जात नव्हते लोकसभेमध्ये, माझ्याही डी पी डी सीला कमी यायचे, माझ्या कालवा सल्लागार समितीला कमी यायचे, त्याच्यामुळे मी जे का पालकमंत्री म्हणून मिटिंग घ्यायचो त्याला पण त्यांची उपस्थिती कमी असायची. ते सरळ मला सांगायचे, कारण ते आम्ही एकाच पक्षामध्ये होतो, त्याच्यामध्ये आत्ता त्यांनी पक्ष सोडला. ते म्हणायचे, दादा माझं अमक्या अमक्या मालिकेचं शूटिंग हे मुंबईमध्ये चाललेलं आहे, त्याच्यावर मला मिटिंगला येता येणार नाही. मित्रांनो, बंधू भगिनींनो, मतदारांनो, ही व्यक्ती कलाकार आहे, ही व्यक्ती अभिना-, अभिनेता आहे, ही व्यक्ती नट आहे, ती व्यक्ती नाटकात काम करते, त्याच्यामुळं ते तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. मला तर मागं म्हणले होते आम्ही एकत्र असताना मागच राजीनामा द्यायचा, पण मी देऊन दिला नाही. मी त्यांना म्हणलं पुढं नका उभं राहू, मला म्हणले आता नाही राहणार, आणि पुन्हा गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. ह्याचा विचार मतदारांनो करा, भावनिक होऊ नका. डायलॉगबाजी वेगळी आणि रोजचे रोज दैनंदिन जीवनामध्ये तुमच्या अडळी अडचणी सोडवणारा कार्यकर्ता वेगळा, नेता वेगळा.
वाघोली काही फार पुण्यापासून लांब नाहीये, त्याच्यामुळं साधारण माझा शनिवारचा दिवस पुण्याकरता मी ठेवलेला आहे. तिथं आपण कधी तुमच्या सार्वजनिक कामाच्या करता येत चला. मी देखील कामाचा माणूस आहे. सकाळी सहा वाजल्यापासून माझं काम सुरू होतं. त्याच्यामुळं तुमचे जे काही सार्वजनिक प्रश्न असतील, आत्ता ज्या गोष्टीचा उहापोह मी केलेला आहे त्याबद्दलचे काही प्रश्न असतील तर तेही प्रश्न सोडवण्याच्या करता मी आणि माझे महायुतीची सगळी टीम तुमच्यामध्ये त्या बाबतीमध्ये लक्ष देईल, याबद्दलची पण खात्री मी आपल्याला देतो. पुणे पिंपरी चिंचवड शहरानंतर आता पुणे नगर रोड लग तिसऱ्या पुण्याचा विस्तार होतोय. या भागाचा, शहराचा, I T क्षेत्राचा, सेवा क्षेत्राचा, आरोग्य शिक्षण क्षेत्राचा विस्तार वाढतोय. त्यामुळं भविष्याचा विचार करून आपल्याला केंद्र सरकारकडनं मोठा निधी आणावा लागेल. आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ करायचं आहे, हे डिफेन्स आहे, त्याच्यामुळे इथं अनेक अडचणी येत आहेत. त्याकरता केंद्रामधनं आपल्याला निधी लागेल. त्याकरता तुमचा पाठिंबा केंद्रामध्ये सपोर्ट करणाऱ्या खासदाराला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सारखं सारखं सांगतोय की घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबण्याचं आपण काम, समोरील काम करा, म्हणजे हे सगळे प्रश्न आपण मार्गी त्या ठिकाणी लावू. मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीनं मी पुणा आणि पिंप पिंपरी चिंचवड पंचवीस वर्ष बदलवलं, विकास केला, तिथं झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माझ्या गरीबाला पण सात सात मजलीच्या इमारती बांधून दिल्या. मित्रांनो, आता तीन कोटी बेघर घरांना घरं बांधण्याचा कार्यक्रम आहे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, फक्त ते गरीब असावेत. त्याच्यामध्ये तीनशे युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्यांना आता वीज मोफत द्यायची तीनशे युनिट पर्यंत, म्हणजे गरीबाला त्याचा फायदा होणार आहे. ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्नधान्य आपण देतोय. मोदी साहेबांचं म्हणणं आहे की एक देखील माझ्या भारतातला गरीब माणूस उपाशी झोपता कामा नये, त्याकरता हा कार्यक्रम आता तर चालूच होता, पुढं पाच वर्ष वाढवायचं ठरवलं. आणि मी आपल्याला सांगतो, पुणे पिंपरी चिंचवड एवढं वाढलंय, आता त्याच्यामध्ये इतर शहरं घालणं अशक्य झालेलं आहे. मी आता देहू, आळंदी, चाकण, इकडं वाघोली, इकडं हडपसरमध्ये नसणारा भाग, ह्या सा-, पार उरळी कांचनपर्यंत, वाकवस्ती, त्याच्यामध्ये लोणी काळभोर, ह्या सगळ्या भागाचा सर्वे करायला सांगितलं आहे. मी नेते मंडळींना पण सांगतोय, ह्याच्यामध्ये मला तिसरी महानगरपालिका करायची आहे. आणि भौगोलिकदृष्ट्या तुम्हाला महानगरपालिका केल्याशिवाय टाउन प्लॅनिंगचे व्यवस्थितपणे नियम लागत नाही, नियोजन चांगलं होत नाही. आत्ता आपले बारके बारके रस्ते आहेत, उद्या ॲम्ब्युलन्स घालायची म्हटलं तर जाणार नाही, फायर ब्रिगेड आग लागली तरी मोठं फायर ब्रिगेडचा बंब जायचं म्हटलं तरी जाणार नाही.
ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेड किंवा आमची पोलिसांची गाडी काही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती हाताबाहेर गेली तर ते पोलिसांचा पिंजरा आतमध्ये घालायचा तरी जाणार नाही. त्यामुळं आपल्याला पुढचा पंचवीस पन्नास वर्षाचा विचार करून त्याच्यात कुणालाही त्रास होणार नाही. मी तुमच्याशी चर्चा करीन, मी एकदम निर्णय घेणार नाही, मी तो नकाशा दाखवेन, कुठला कुठला भाग येतोय, कुठली कुठली गावं येतात, लोकसंख्या किती आहे. दोन हजार अकराला लोकसंख्येची जनगणना झाली, एकवीसला झाली नाही. आता प्रचंड पॉप्युलेशन वाढलंय, त्याही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि म्हणून मित्रांनो, कचरा असेल, वाहतूक असेल, आपलं त्याच्या संदर्भातले वेगवेगळ्या प्रकारचे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, असे रस्त्याचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या करता तुम्हाला नरेंद्र मोदी साहेब तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. परंतु त्यांच्या विचाराचा खासदार ह्यावेळेस न कुठल्या तक्रारी सांगण्याच्या करता आपण शिवाजीराव आढळराव पाटलांच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबलं तर हे सगळे प्रश्न मार्गी लागायला आपल्याला मदत होईल. त्याच्यामध्ये मी पण सारख्या सारख्या बैठका घेऊन त्याच्यामध्ये पाठपुरावा करील. मला महायुतीच्या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, आर पी I ह्या सगळ्या मनसे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना, घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगायचे की बाबांनो, तुमची पण जबाबदारी आहे, कारण आज सहा वाजता प्रचार संपणार आहे जाहीर सभेचा आणि उद्याचाच दिवस फक्त आहे, परवा मतदान आहे. मागं जे मतदान झालंय तिथं मताची टक्केवारी कमी झाली. हा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार, त्या अधिकाराचा वापर नीट करा. तुमच्या प्रत्येकाच्या मतामतामुळं योग्य खासदार निवडून जाणार आहे, त्या गोष्टीचा आपण महत्त्व मनामध्ये आणा. आणि तशा पद्धतीनं इथं काही मूळ वाघोलीकर आहे, मूळचे इथल्या भागामध्ये राहणारे लोक आहेत आणि अनेक जण कामाधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं ह्या परिसरामध्ये व्यवसायाच्या निमित्तानं आलेले पण लोक आहेत. आणि अशा पद्धतीनं हा एक मिनी भारत असल्यासारखं आहे. तुमच्या भागामध्ये राहत असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना योग्य पद्धतीचा न्याय देण्याची भूमिका एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि महायुतीचं सरकार आणि केंद्रामध्ये नरेंद्रभाई मोदी, अमितभाई शहा आणि बाकीचे सगळे नितीन गडकरी साहेब असे सगळे जण मिळून करतील, अशा प्रकारचा विश्वास आणि खात्री मी आपल्या सर्वांना देतो. तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाच्या अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. मी सांगितलंय तेवढं ऐका. मी फार शब्दाचा पक्का आहे, मी त्याच्यामध्ये माझ्याकडनं कुठला बदल होऊन देणार नाही.
परंतु तुमचं पवित्र मत मात्र मला परवा दिवशी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पाहिजे आणि ते पवित्र मत आपण प्रचंड मोठ्या संख्येने मतदान करून आपल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना चौकार मारण्याच्या करता चौथ्यांदा लोकसभेमध्ये पाठवा, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि पुढच्या सभेला जाण्याची परवानगी घेऊन मी आपल्या वाघोलीकरांची आणि पंचक्रोशीतील जनतेची त्या ठिकाणी परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.